नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर काल जो तुम्ही व्हिडिओ बघितला त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे, कारण खूप लोकांना अंडे विकायचे आहे कंपनीकडे असं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण आता ही कमेंट आपण बघणार आहोत. तर हे बघा, महेश माने बहुतेक यांची कमेंट आहे, रेट पण सांगा. आणि खाली पण एक कमेंट आहे, हेमलता, हे बघा नाव पूर्ण त्यांचं सरनेम इथं दिसत नाही आहे, कारण ते ओपन केल्यावर दिसतं, तर मी ते ओपन केलेलं नाही आहे. तर हेमलता म्हणून यांची कमेंट आहे, रेट सांगा. खाली आणखीन एक कमेंट आहे प्रदीप माने म्हणून. तर हे पहिले पण आपल्या चॅनलवर आलेले आहेत. तर please inform the rates and company address, can you send you all eggs. ठीक आहे, तर can you send, हां ते आपल्याला सगळे अंडे पाठवणार आहे आणि इन्फॉर्म करा आम्हाला कंपनी कोणती आहे. तर नवले पोल्ट्री अँड हॅचरी हीच कंपनी तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही इथे आमच्याशी संपर्क करा आणि तुम्हाला किती अंडे आहेत ते तुमचे आम्हाला ते सांगा. फोनवरती आम्ही तुम्हाला रेट वगैरे सगळं सांगणार आहोत, कारण आपल्याला जे आहे कंपनीशी टाईप व्हायचं आहे आणि वर्षभर टाईप व्हायचं आहे, आपल्याला 1-2 दिवसाचं नाही आहे आणि कंटिन्यू अंडे जे आहे चालू ठेवायचे आहे. तर हा बिझनेस खूप चांगला आहे. फक्त मला सांगू इच्छिते की मी काल फोन हे खूप लांब लांबून जिल्ह्यातून आले होते, काही फोन नागपूरवरून आले होते, काही फोन ठाण्यावरून आले होते, खूप ठिकठिकाण जिल्ह्यातून फोन आले होते, जिथून आपण अंडे घेऊ शकत नाही आहे. आपण तिथनं अंडे पण घेऊ शकतो, पण काय होतं की तिथनं अंडे जर एखादा हजार अंडे असेल तर आपण तिथनं इथे ट्रान्सपोर्ट करू शकतो आणि शिर्डीला आपण ते अंडे आणू शकतो. पण परंतु एवढा लांब जे आहे कमीत कमी 1000 अंडे तरी असायला पाहिजे किंवा 700-800 रोजचे अंडे असले तरी पण आपल्याला परवडून जाईल. पण मग नागपूरवाले जे कोणी असतील, कारण खूप जणांचे जे फोन आले होते, कुठले कुठले आले होते, नाशिकवरून आले होते. आता हे खूप लांब लांब पडतं, पुणे साईडकडनं पण फोन आले होते. तर मग त्यांचं पण असं म्हणणं होतं. मग माझं असं एक मत आहे की सगळ्यांनी तिकडे जर तुम्ही फोन करत असाल ना तर तुम्ही तुमचे स्वतःचे 1000 अंड्यांपर्यंत जर तुमची ऑर्डर असेल किंवा 700-800 जरी तुमच्या आसपास 4-5 पोल्ट्रीवाल्यांचे अंडे, गावरान अंडे पाहिजेत फक्त आपल्याला, तर ते तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवणार असाल तरच एवढ्या लांबून आम्हाला ट्रान्सपोर्टला परवडणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हे सगळं मॅनेजमेंट करून फोन करा. आणि फोन करायचं असेल ना तर शक्यतो 11 ते 4 पर्यंत फोन करा, कारण तिथून पुढे पुन्हा आमचं गायांचं काम चालू होतं. शेतकरी आहे, शेती असल्यामुळे आम्हाला गायांचं जे आहे नवीनच आमचा धंदा चालू केलेला आहे गायांचं, तर आम्हाला तिकडं पण लक्ष द्यावं लागतं. आणि पुढे जे आहे 4 नंतर आमचं गायांचं काम चालू झालं की 8 रात्रीपर्यंत, 8 8:30पर्यंत दूध घालेपर्यंत आमचं ते काम चालू असतं. तर त्याच्यामुळे काय होतं की फोन उचलायला कधी वेळ भेटत नाही किंवा एखादा फोन उचलला तर व्यवस्थित बोलणं होत नाही. तर फोन करायचं असलं तर 11 ते 4मध्ये तुम्ही कधी पण करू शकता. आणि फोन नंबर मी तुम्हाला पुन्हा या व्हिडिओमध्ये देत आहे, तर तुम्ही आम्हाला दोघांना पण फोन करू शकता. तर अशा पद्धतीने लांब लांबच्या जिल्ह्यातले जे आहेत आउटिंग जिल्ह्यासाठी ही ऑफर आहे. जर तुम्हाला जर अंडे विकायचे असेल तर तुम्ही तिथले लोकांना एकत्र करून हे गावरान अंडे आणि हे डेली अंडे आपल्याला द्यायचे आहे. त्याच्यामध्ये तुमची पोल्ट्री जी आहे त्याचा व्हिडिओ व्हिजिट वगैरे सुद्धा आम्ही तिथे येऊन करू, कारण आम्हाला जर तुमचं अंडं गावरान नाही वाटलं आल्यानंतर तर तिथे आम्हाला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. कारण काय होतं की बाकीचे जे विषय आहेत ते आपण फोनवरती बोलणार आहोत. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला इथे सांगू इच्छिते की बाहेरच्या जिल्ह्यांसाठी पण हा व्हिडिओ आहे की बाहेरच्या जिल्ह्यांमध्ये जर तुमच्याकडे अंडे जास्त असेल ना, तर तुम्ही नसेल तुमच्याकडे करून खूप तर खूप 150-200 अंडे असतात, हे पण मला माहिती आहे. तर तुम्ही काय करा, एकत्र अंडे करा आणि मग आम्हाला फोन करा, 4-5 पोल्ट्रीवाले मिळून फोन करा आणि रोजचा पैसा येणार आहे. म्हणजे काय होतं की तुम्हाला जे आहे रोजच्या रोज पैसा अंड्यांचा मिळणार आहे, बाजार करावा लागणार नाही आहे, मार्केट करावं लागणार नाही आहे. कारण मी स्वतः बाजार आणि मार्केट केलेलं आहे की ते हाल आणि फजिती होतं हे माहिती आहे. आणि 4-5 6 5-6 महिने तर अंड्यांना अजिबातच म्हणजे खूप अंडे घरात पडून फेकून द्यायची वेळ येते. तर तुम्ही का नाही कंपनीशी टाईप होते, तर तुम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन तुम्हाला फक्त अंडे गोळा करायचे आहेत आणि रोजच्या रोज तुम्हाला जे आहे अंडे आम्हाला इथे ट्रान्सपोर्ट करायचे, तर तुम्ही करू शकता. आणि साधारण एक व्यावसायिक आणि इथून सुरुवात केली तर भरपूर होणार आहे आणि अंड्यांचा बिझनेस हा खूप चांगला आहे. तर अशा पद्धतीने मी बाहेरच्या जिल्ह्यांसाठी इथे सांगत होते की तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही पुन्हा आमच्या इथे पोल्ट्री फार्मला संपर्क करा आणि बाकीची तुम्ही माहिती घ्या. आणि तुम्ही जर 4-5 जण एकत्र असेल, तुमच्याकडे जर म्हणजे 700-800 जरी अंडे असेल ना तरी तुम्ही संपर्क करा इथे आम्हाला, आम्ही तिथे विचार करण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्या इकडे नगर जिल्ह्यामधलं जर म्हटलं ना तर नगर जिल्ह्यामधले पण मला पर्सनली खूप फोन आले होते आणि आमच्या अगदी गावातले पण मला फोन आला होता काल. पण त्यांना माहिती जेव्हा झालं की आमची जी पोल्ट्री आहे ती त्यांच्याच गावात आहे, पण ते इथे शिफ्ट नाही आहे, ते दुसरीकडे राहतात, ते ऐकून पण मला आनंद झाला. पण तरी मी त्यांना सांगितलं की माझे फार्म आहे हे फक्त बाकी कोणाला माहिती नाही आहे. तर अशा पद्धतीने काय होतं की लोकांना जे आहे फार्ममध्ये येण्याची उत्सुकता आहे, पण मी त्यांनाही सांगू इच्छिते की हा व्हिडिओ त्यांच्यासाठी पण आहे. फार्ममध्ये तुम्ही कधी यायचं आहे तर प्लीज करून फार्मला व्हिजिट करायचं नंतर दिवाळीच्या नंतर व्हिजिट करा, कारण आत्तापासूनपर्यंत जे माझं काम चालू आहे दिवाळीचं आवरायचं, तर दिवाळीपर्यंत बिलकुल वेळ नाही आहे. दिवाळीनंतर तुम्हाला माहितीच आहे की 4-5 दिवस असतात, मुलं मामाच्या गावाला जातात, तर ही कंडिशन असते, तर मुलांना सुट्टी एन्जॉय करायची असते, तर त्याच्यामध्ये तुम्ही येऊ शकता, फार्मला व्हिजिट देऊ शकता, फोन करून दिवाळीनंतर तुम्ही येऊ शकता. पण माझं पर्सनल ओपिनियन असेल की फार्मला व्हिजिट द्यायची असेल ना तर तुम्ही काहीतरी काम घेऊन या किंवा काहीतरी खरेदी करून जा. म्हणजे एक तर तुम्ही एक आपल्याकडे अंड्यांचा जो बिझनेस आहे तो तुम्ही ते खरेदी करू शकता. आता हे जे आहे कंपनीला आमचं देण्याचं जरी ठरलेलं आहे तरी पण आम्हाला आमच्याकडे पण 1000 अंडे जे आहेत आपल्याला सगळ्यांचे मिळून इथे गावरान अंडे आपल्याला पोच करायचे आहेत. आणि इथे मी जे आहेत माझी तयारी झालेली आहे की कंपनीकडे अंडे पोच करायचे. तर तुम्हाला पण नवले पोल्ट्री अँड हॅचरीजला जर टाईप व्हायचं असेल तर तुम्ही नक्की संपर्क करा. आणि अशा पद्धतीने काय होतं की सगळ्यांचे अंडे जे आहेत सेल होणार आहेत, तर खूप कमी रेटमध्ये गावरान अंडे आपल्याला मार्केटमध्ये विकावं लागतात हे माहिती आहे. आणि 4-4 तास आपल्याला जाऊन बाजारमध्ये बसावं लागतं हे पण तुम्हाला माहितीच आहे. तर ह्या सगळ्या झंझटीमधून आपल्याला तर लांब राहायचं असेल आणि एकदम अंडे गोळा करून द्यायचे, एकदम अंड्यांचं कसं असतं की अगदी अर्धा तासाचं काम आहे की 150-200 अंडे गोळा करायचं खूप मोठं काम नाही आहे आणि ते आपल्याला द्यायचे आहे कंपनीला पॅकिंग करून. तर तुम्हाला फोनवरती सगळी माहिती मिळून जाईल. फक्त बाहेरच्या जिल्ह्यांसाठी मी सांगते की तुम्ही पण एकत्र अंडे करून विकण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणजे तिथून पुढे जे आहे बिझनेसची, कारण 150-200 अंडे आहेत. फोन जरी आलेले असले तरी 150 आणि 200 अंडे आहेत आणि 150-200 अंड्यांसाठी जे आहे तेवढ्या लांब आम्हाला नागपूरला यायला जमणार आहे का? सोलापूरला तर नाही. तर तुम्ही तसं तुम्ही सेटअप करा तिथं, मग आम्हाला फोन करा की असं अशा पद्धतीने अंडे आहेत, अंड्यांचे व्हिडिओ, फोटो, पोल्ट्रीचे फोटो, व्हिडिओ आम्हाला व्हॉट्सअप करा. त्याच्यानंतर आपण निर्णय घेणार आहोत. आणि काय होतं की हा निर्णय तुम्हाला लवकर घ्यायचा आहे, कारण सीझन चालू आहे तर हातातून नको जायला. आता थंडीचा सीझन आहे, अंड्यांची ऑर्डर खूप आहे आणि आपल्याला हे अंडे वर्षभर विकायचे आहेत. आपल्याला श्रावण आणि भाद्रपदमध्ये पण तुम्हाला जे आहे कंपनी हेल्प करणार आहे, अंडे तुमचे घेणार आहे. तर अशा पद्धतीने मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी जोडलं जावं. आणि अंड्यांचं असं आहे की अंडा खराब होतो, गावरान अंडं लवकर, तर आपल्याला आजचे अंडे हे संध्याकाळी म्हणजे आजच अंडे पोच करायचे, ते सगळी माहिती तुम्हाला ते फोनवरती दिली जाईल. तर काही जण कोंबड्या करतात तर लगेच अंडे उपलब्ध नाही आहे, तर ज्यांच्याकडे असेल त्यांनी नक्की संपर्क करा. तर चला इथे आता तुम्ही कमेंट बघू शकता. ॲक्च्युली त्र्यंबक म्हणून आहे, त्र्यंबक कश्यप बहुतेक नाव आहे. खूप छान माहिती दिली ताई. ताई मी आपल्या फार्मला लवकरच भेट देणार आहे, तर thank you so much तुम्ही चॅनलवर आले त्याबद्दल. तुम्ही आमच्या चॅनलला लवकर भेट द्या, पण दिवाळीनंतर नक्की या तुम्ही, कारण दिवाळीमध्ये जसं आहे की मी सांगितलं की आता दिवाळीचे कामं चालू आहे, घरातलं आवरायचं, भांडी कुंडी धुणं वगैरे अजून माझं आवरायचं चालू आहे. तर आमचं जे आहे माझे मिस्टर घरी असले तर ते नक्कीच तुम्ही या त्यावेळी फोन करून. पण मग काय होतं की मला सध्या वेळ नाही आहे की मी तुम्हाला पोल्ट्रीचं काही माहिती देणार आहे याचं. तर चला आपण महेश माने यांची कमेंटकडे वळूया. तर रेट पण सांगा ताई. आणि आणखीन प्रदीप माने यांची पण कमेंट आहे. बहुतेक महेश माने, प्रदीप माने भाऊ भाऊ असतील असं मला वाटतंय, किंवा नसतील पण. आता हे बघा, मॅडम कंपनीचा ॲड्रेस सांगा. तर कंपनीचा ॲड्रेस आहे की नवले पोल्ट्री अँड हॅचरीज. तर तुम्हाला ह्या राहता तालुक्यामध्ये तुम्ही नवले मशिनरीज आपलं शॉप आहे, तर तिथे आपलं जे आहे दुकान आहे. तर हीच आपली कंपनी आहे आणि इथेच तुम्हाला अंडे सप्लाय करायचे आहेत. पण त्याच्या अगोदर तुम्हाला फोन करायचा आहे, अंड्याचा रेट वगैरे फोनवरती तुम्हाला विचारून घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्या रेट जर परवडत असेल तरच तुम्हाला इथे कंपनीशी टाईप व्हायचं आहे. तर कंपनी दुसरी तिसरी आपली राहत्यातलीच आहे. राहत्यामध्ये जेवढे जेवढे गावरान अंडे सप्लायर्स असतील तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्याला जेवढे अंडे मिळवता येतील तर तुम्ही तुमच्यामध्ये हा प्रयत्न करा. कारण हे की कंपनीला आजच्या आज 1000 अंडे म्हटले तरी कंपनी घ्यायला तयार आहे. तर मग तुम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न करा आणि इथे आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही या नंबरवरती. तर मी तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट नंबर आपले रोजच्या व्हिडिओमध्ये आता कॉन्टॅक्ट नंबर राहणार आहेत, कारण रिस्पॉन्स खूप चांगला भेटत आहे आणि कालच्या व्हिडिओला अचानक खूप चांगलाच रिस्पॉन्स आलेला आहे की खूप लोकांना आहे अंडे विकायचे आहेत आणि सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे. ज्यांच्याकडे पोल्ट्री फार्म आहे ना, तर गावरान अंडे म्हणायला की सगळे गावरान खायला पाहिजे, पण मग इथे जे आहेत मार्केट बाजारामध्ये जाऊन विकावं लागतं असं होतं आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतील तर तुम्ही नक्की कंपनीशी टाईप व्हा आणि आजच अंड्यांची विक्रीला सुरुवात करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर पटपट निर्णय घ्यायचा असेल तर पटपट कॉल करा आणि हा जो आपला बिझनेस आहे तो पटकन रन करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण काय होतं की आजच्या आज खूप लोकांना हे पोल्ट्री फार्मकडे वळालेले आहे. पोल्ट्री फार्मकडं यूट्यूबचे व्हिडिओ बघून तुम्ही वळालेले जरी असले तरी तुम्हाला माहिती आहे ज्यांच्या ज्यांच्याकडे कोंबड्या आणि अंडी डेलीचे डेली असतात त्यांना किती प्रॉब्लेम्स होतो. फक्त आपला रिक्वायरमेंट राहणार आहे की आपल्याला गावरान अंड पाहिजे आहे आणि ते अंड आम्ही चेक करणार आहोत. आणि पोल्ट्री पण तुमची कशी आहे, हे म्हणजे व्यवस्थित आहे की नाही ते पण आम्हाला व्हिडिओ वगैरे पाठवा. अगदी खूप लांबच्या जिल्ह्याचे असाल तर आम्ही व्हिडिओ घेऊ तुमचे आणि ते तुम्ही आम्हाला पोल्ट्रीचे व्हिडिओ पाठवा. तर अशा पद्धतीने खूप लोकांना जर अंडे घरात बाजार करून विकायचे नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि अगदी जागेवर अंडे जाणार असले आणि रोजच्या रोज पैसे मिळणारे, आपल्याला इतर श्रावण वगैरे काही बघायचं नाही आहे, तर अशा जे फार्म आहेत अशा माणसांसाठी, अशा महिलांसाठी हा व्हिडिओ आहे की तुम्ही नक्की इथे आपल्या पोल्ट्री फार्मला इथे संपर्क करा. आणि महिलांना जर पर्सनली भेटायचं असेल तर ते आपण येऊ शकतात, पण दिवाळीनंतर, कारण आता तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि काय होतं की आता जे आहे, जे चालू आहे अंड्यांचं मार्केट ते खूप रनिंगमध्ये आहे. तर आताच हा विचार करा, आता आपलं अंडं इथे जरी जागेवरती माझ्या पोल्ट्री फार्ममधलं 10 रुपयांनी जरी जात असलं तरी पण आपलं अंडं वर्षभर जात नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे कोणीच लक्ष देत नाही आहे. आणि गावरान अंडं आपल्याकडे अक्षरशः मी सुद्धा 5 रुपयांनी बाजारामध्ये अंडं विकलेलं आहे. तर अशी परिस्थिती यायला नको. आणि बाजारामध्ये जाऊन जर आपण 5 रुपयांनी विकणार आहोत तर आपल्याला कंपनीला विकायला काय हरकत आहे, वर्षभर आपल्याला विकायचं आहे. तर अशा पण आणि कंपनीकडून आपण रिक्वायरमेंट करून आपण त्यांच्या अंड्यांची रेट आपण 1 रुपया वाढवून 6 रुपयांनी करून घेणार आहोत. तर आपल्याला विकायला कुठेच अडचण नाही आहे. आणि पटपट जे आहे 4 महिन्यात आपण पैसा कमवून जरी बसलो तरी पुढचे आपले 5-6 महिने जे आहेत अंडे सेल होत नाही आहे. तर मी अशा व्यावसायिक लोकांना सांगू इच्छिते की तुम्ही खरं खरं जरी आहे कंपनीला अंडे पोहोच करण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडे आज 1000 अंडेचं जरी ऑर्डर असली तर आपण 2-4 हजार अंड्यांची ऑर्डर करून आपण हा बिझनेस आहे तो रन करू शकतो. तर मला सर्वसाधारण व्यावसायिक, पोल्ट्री फार्म व्यावसायिकांना मी इथे सांगू इच्छिते की तुम्ही प्लीज करून इथे संपर्क करून जर तुमच्याकडे असतील अंडे गावरान तर तुम्ही प्रयत्न करा. कारण अक्षरशः जे आहेत अंड्यांचे आता थंडीमध्ये पण तुम्ही 200-300 अंडे विकायला खूप जास्त अडचण येते, कारण ते गावरान अंडे विकण्याला अडचण काय येते, कारण ते अंडे लवकर खराब होतं. तरी पण आपलं अंडं 8-10 दिवस आरामशीर टिकतं. तर आपल्याला आजचे अंडे जे आहेत आजच पोच करायचे आहे, म्हणजे उद्या ते जे आहे शहरी भागामध्ये सगळे सेल होणार आहेत, तर खराब होण्याचे चान्सेस कमी राहतील. तर अशा पद्धतीने तुम्ही 1000 अंड्यांचं जे तुम्ही बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांसाठी पण मी सांगते, मी शिर्डीजवळ राहते, बाभळेश्वरजवळ जे आहे माझं गाव आहे छोटंसं, तर मी तिथे राहते. तर मी गावाचा ॲड्रेस नाही सांगत आहे, तर त्याचं कारण असं आहे की माझं इथून शिफ्टिंग करायचा प्लॅन आहे दुसरीकडे, तर त्याच्यामुळे मी हा जर ॲड्रेस सांगितला तर मी जर दुसरीकडे मला मोठं फार्म करायचं आहे अगदी 5-6 एकरामध्ये, तर माझा तो प्लॅन चालू आहे अगदी 1 वर्षापासून चालू आहे. तर त्याच्यामुळे मी हा ॲड्रेस इथे कुणाला सांगत नाही आहे, पण आता कुणाकुणाला खूपच वाटलं तर मी सांगून पण टाकते. आणि त्याच्यामुळे माझा जे प्लॅन आहे तो मला इथे क्रॅक करायचा आहे की मला मोठा फार्म पाहिजे. कारण मी खूप वेळा सांगते की 1 एकर वावर, त्याच्यामध्ये आपलं फार्म वगैरे आणखीन शेवगा करायचा आहे, बरंचसं काही करायचं आहे, तर ते नाही जमत याच्यामध्ये. आणि त्याच्यामुळे माझ्या डोक्यात आहे की दुसरीकडे कुठेतरी चांगली शेती बघून तिथेच आपल्याला जे आहेत हा फार्म डेव्हलप करायचा आहे, मग एकच ॲड्रेस सगळ्यांना पडून जाणार आहे. आणि त्याच्यामुळे मी फार्म आणि ॲड्रेस नाही सांगत आहे लवकर, आणि ते आमचं होईल तेव्हा होईल. पण आता काय होतं की व्ह्युअर्सला खूप जास्त आपल्या चॅनलला रिस्पॉन्स आलेला आहे आणि सगळे लोकं जे आहेत तर चॅनलच्या माध्यमातून जास्त वळालेले आहेत. कारण अंड्यांचा जर व्हिडिओ म्हटला तर लोकांना खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे म्हटलं की अंड्यांविषयीच आपण माहिती करूया. आणि तुमच्याकडे असेल तर तुम्ही अंडे भरपूर प्रमाणात असतील ना, तर तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यातले असेल तरी चालेल, पण मग तुम्हाला 1000 अंडे माझ्यापर्यंत पोच करायचे आहे, तर ते कसे करायचे आहेत, तर ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे अंडे. आणि त्याच्यानंतर ते अंडं खराब निघणार नाही याची पण, कारण आपण सगळे शेतकरी लोक असणार आहे, कारण ते कोणी कोणाला फसवणार नाही अशातलेच असणार आहे. पोल्ट्री फार्मवाले म्हटलं तरी एकदम साधारण याच्यातून आलेले आहेत. तर तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि जे अंड्यांचं जर तुमचं मार्केट असेल तर ते नक्की कळवा, कारण कालचा व्हिडिओ खूप लांब लांबून जे आपल्याला आलेले फोन आहे त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि काय होतं की इतके चांगला रिस्पॉन्स आहे, खूप लोकांना अंडे सेल करायचे आहे. अगदी तुम्हाला माहिती कमी रेटमध्ये बाहेर अंडे सेल करण्यापेक्षा तुम्ही डेली डेली कंपनीला अंडे सेल करा आणि अशा पद्धतीने तुम्हाला फक्त अंडा सेल करायचंच आहे. कोंबड्यांचं कसं नियोजन करायचं हे तुम्हाला सगळं गायडन्स मी इथून करणार आहे. कोंबड्यांना कुठल्या कुठल्या प्रकारचे लसीकरण औषधं द्यायचे आहेत, कुठलं खाद्य द्यायचं आहे, तर हे सगळं गायडन्स मी तुम्हाला आपलं व्हॉट्सअप ग्रुप करणार आहोत आपण, त्याच्यावरून करणार आहोत की अंडे चांगले, जर अंडे चांगले पाहिजे असेल आपल्याला तर कसं कसं आपण औषध पाणी करायचं आहे अशा पद्धतीने. तर हे सगळे गावरान अंडे आहेत. तर बघा व्हाईट अंडं पण याच्यामध्ये एखादं असतं पण ते बॉयलर नाही आहे. तर अशा पद्धतीने जे आहेत, एखादं अंडं जरी असलं तर निघतं, 100रातून 1-2 अंडे असे निघतातच. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन आला असाल तरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ खूप तर खूप शेअर करा, म्हणजे हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामध्ये जाईल आणि ज्यांना ज्यांना अंड्यांचं सप्लाय करायचं आहे ते आपल्याशी जोडलं जाईल. अशा पद्धतीने दिवाळीपर्यंत जरी तुम्हाला जमलं तरी तुम्ही ट्राय करण्याचा प्रयत्न करा. आणि मी माझा ते व्हिडिओ इथे संपवते. आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.